Sthairya, फलटणकरांचं हक्काचं व्यासपीठ.
बरेच दिवस प्रतीक्षेत असलेला महात्मा फुले पुतळ्याचं सुशोभीकरणाचं काम महात्मा फुले जयंती उत्सव समितीतर्फे आज आपण सुरू करत आहोत. आणि हे काम सुरू करत असताना मला सर्वच राजकीय पक्षांना म्हणजे एक कळकळीचं सांगणं आहे की महात्मा फुले जयंती उत्सवाला समितीला हे काम करण्यासाठी जेवढी मदत देता येईल एवढी मदत द्यावी. जय ज्योती, जय क्रांती.
आज या ठिकाणी बऱ्याच दिवसापासून रखडलेला महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याच्या सुशोभीकरणाचा शुभारंभ समाजाच्या वतीनं करण्यात आला. या कामासाठी समाजाच्या वतीनंच लोकवर्गणीतून या ठिकाणी काम केले जाणार आहे. त्याचबरोबर जे काही लोकप्रतिनिधी असतील, तालुक्यातले जे काही मंडळी असतील, त्या सर्वांना माझं एक कळकळीची विनंती आहे की या कामामध्ये कुठेही अडथळा न येता, जर अडथळा काही आला तर आपण स्वतः तिथं उभं राहून सदर अडथळा दूर करावा. आणि 11 एप्रिलला महात्मा फुले जयंती आहे, त्या जयंतीच्या अगोदर हे काम कसं पूर्णत्वास जात नेता येईल किंवा हे काम कसं पूर्ण करता येईल ह्या हिशोबाने सर्व लोकप्रतिनिधींनी प्रयत्न करावेत. तसेच कोणाला सढळ हाताने जर मदत काही करायची असेल तर सर्व लोकप्रतिनिधींनी जे काही उत्सव समिती मंडळ आहे त्या उत्सव समितीकडे वर्ग करावेत. ते समिती त्या ठिकाणी जो काही खर्च करायचा असेल, काम करून घेणार असेल ते करून घेतील. धन्यवाद. जय.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sthairya news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.